आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Maharashtra माझा परिवार संस्थेचे संस्थापक अध्यक्ष विकास उर्फ बंटी शेठ भागवत तसेच हॉटेल महाराष्ट्र माझाचे संचालक विकास बंटीशेठ भागवत यांचा वाढदिवस आज 22 जुलै 2024 रोजी सिन्नरफाटा येथील शेतकरी संकुल जवळील हॉटेल महाराष्ट्र माझा येथे दुपारी मोठ्या उत्साहात साजरा झाला. यावेळी सामाजिक क्षेत्रातील, वैद्यकीय क्षेत्रातील तसेच व्यापारी मंडळ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुखदेव आरिंगळे, नितीन खरजूल, माजी नगरसेविका जयश्री खरजूल, समाधान थोरात, वसंत पानसरे, संदीप नाठे, मनोहर मुसळे, पप्पू शेठ ठाकरे, बंटी शेठ खाडे, पोपट खाडे, अशोक खाडे, अरुण शेठ जाधव, संचिता भागवत, समीर शिंदे, राम सूर्यवंशी, तानाजी घुगे, महेंद्र शिंदे, गणेश पवार, गोविंद शेठ भागवत, बाळू वावळे आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराष्ट्र माझा परिवाराचे संस्थापक अध्यक्ष, माझे मार्गदर्शक बंटी शेठ भागवत यांचा आज वाढदिवस असल्या कारणाने आम्ही सर्व इकडं मित्रपरिवार जमा झालो सगळं शुभेच्छा द्यायला. त्यांना त्यांना शुभेच्छा पण दिल्या आहेत. पण त्यांचा एक अनुभव असा आहे, एक छोट्या धंद्यापासून, एका हॉटेलपासून तर यांच्या आज चार हॉटेल आहे इकडं नाशिक रोडमध्ये पूर्ण. आणि त्यांचा एक अनुभव असा आहे तर ते कोणत्याही कार्यकर्त्याला किंवा कोणत्याही कुणी माणसाचा नातेवाईक जवळ असं त्याला पूर्ण 100% मदत करतात. माझ्यावरून मी आज माझा अनुभव सांगतो, तर मला त्यांनी एक शून्यपासून निर्माण केलं आणि मध्ये अडचण असताना सुद्धा त्यांनी मला भरपूर मदत केलेली आहे. तर काही गोष्टीमध्ये ते इतके म्हणजे ना असं म्हणजे समंजसपणा त्यांच्या अंगातलं आहे आणि कोणत्याही कार्यकर्ता ते एकदम जवळ करून घेतात लगेच असं. आणि एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो.
आज आमचे मेवणे विकास सेठ बंटी भागवत यांचा वाढदिवसानिमित्त आज छोटेखानी वाढदिवस सर्व मित्रपरिवाराच्या वतीने सिन्नरफाटा येथे मोठ्या उत्साहात साजरा झाला. मी माझ्या खर्जुल परिवाराच्या वतीने व त्यांची बहीण जयश्री नितीन खर्जुल यांच्या वतीने व सर्व मित्रपरिवाराच्या वतीने बंटी शेठला लाख लाख वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.